आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ध्यान करणार. हे आता ध्यान करायला गेले पण कॅमेरे गेले तर प्रचाराला बंदी आहे. तर ही बंदी मोडण्याचा हा एक राजमार्ग काढला शोधून आहे. म्हणजे जगातलं हे वेगळंच ध्यान आहे. हे याला काय राजयोगी ध्यान म्हणतात. तर विवेकानंद का निवडले की आज बंगालच्या निवडणूक आहेत, घरात करू शकले नसते का? याला एक्झिबिशन म्हणतात, म्हणजे शो करायचा. तर हा ध्यान नसून ध्यानाचा शो आहे. त्याची बरोबरी इतिहासामध्ये मागचे शंभर दोनशे वर्ष, पुढचे शंभर दोनशे वर्ष कुणी करू शकणार नाही. आता तिथे हसत असतील सगळेच लोक, पण त्याच्यामध्ये विशेषतः गौतम अदानी आणि अंबानी हसत असतील. म्हणजे इतके वाह्यातपणे चालतात. आणि हे अशा वाह्यात लोकांकडे आपण सत्ता देऊन आपल्या आपलं स्वतःचं भवितव्य तर बिघडवतो, पण आपल्या पुढच्या पिढ्यांचं, मुलांचं, नातवंडांचं, पतवंडांचं भवितव्य बुडवतो आहे. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. आज आपल्याला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका कृतीबद्दल चर्चा करायची. ते हा व्हिडिओ आता व्हिडिओवर मी बोलत असताना ते ध्यानात आहेत. ध्यान हे भारतीयांचं खास लाडका विषय आहे. याच्यावर आपण हजारो वर्ष विचार केलेला आहे आणि जगामध्ये तर्काने, वाचनाने ज्ञान मिळतं असं म्हणतात. फक्त भारतीय माणसं आपण असे म्हणतो की आपल्याला ध्यानामध्ये विचारशून्य झाल्यानंतर साक्षात्कारी ज्ञान मिळतं. हे बाकीचे जगातले कोणी मानत नाही. प्रत्यक्ष प्रमाणाने ज्ञान मिळतं असं जगातले मानतात. तर आता असं ज्ञान प्राप्त करायला ध्यान करायला गेले तर याच्यामध्ये विसंगतीच विसंगती आहेत. हे आता ध्यान करायला गेले पण कॅमेरे गेले तर पंतप्रधानाचं सगळ्या बोटी वगैरे सगळं ते ते जे बेट आहे विवेकानंदांचं त्याला संरक्षित केलेलं आहे नेव्हीने. म्हणजे युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ध्यान करणार आहेत. तिथे दहा कॅमेरे लावलेले आहेत आणि दिवसभर काल रात्री संध्याकाळपासून पंचेचाळीस तास ते ध्यान करणार आहेत. तर हे दिवसभर याच्यावर दाखवलं जाते सर्व प्रसार माध्यमांवर. म्हणजे याच्या मागे हेतू काय आहे तर आज प्रचार बंद आहे, उद्या शेवटचं मतदान सकाळी सुरू होणार. आज मतदान करायचं नाही, त्याच्या मागे कल्पना अशी आहे की सगळा प्रचार थांबला पाहिजे, म्हणजे मतदार शांत डोक्यानं विचार करू शकतो. प्रचाराला बंदी आहे, त्याला आचारसंहिता म्हणतात, अशा अनेक गोष्टींना बंदी आहे. तर ही बंदी मोडण्याचा हा एक राजमार्ग काढला शोधून यांनी.
म्हणजे आणि विवेकानंदाकडेच का गेले? मागच्या वेळेला केदारनाथकडे गेले ते, तिथं ध्यान केलं होतं आणि असंच कॅमेरे बिमेरे घेऊन. म्हणजे जगातलं हे वेगळंच ध्यान आहे. हे याला काय राजयोगी ध्यान म्हणतात. म्हणजे ध्यानामध्ये आत्मपरीक्षण असतं. या आत्मपरीक्षणापेक्षा लोकांना बाहेर आपल्या ध्यानाचा लोकांवर परिणाम झाला पाहिजे हाच हेतू. म्हणजे हे बाह्य परिणाम झाले पाहिजेत. तर विवेकानंद का निवडले? तर साधं असं आहे की आज बंगालच्या निवडणूक आहेत, बंगालमध्ये मतदान आहे, तर बंगालमध्ये विवेकानंद हे लोकप्रिय आहेत, म्हणून विवेकानंदांच्या मूर्तीच्या शेजारी विवेकानंद शिला स्मारक आहे, तिथे जाऊन करायचं. नाही ते केदारनाथला केलं असतं, युपीवर परिणाम करायचा असेल तर. तर तिथे केलं. आणि दुसरं असं आहे की हे घरात करू शकले नसते काय? त्यांच्या घरात पंतप्रधानांनी सांगितलं तर शांतच असते, कुणी मला भेटू नका तर कुणी नका भेटू. त्याच्या यांच्या भेटी गाठी संरक्षण सगळं तिथे होतच ना. आणि हे तुमच्या आमच्या पब्लिकच्या पैशातून होतं, त्या पब्लिकच्या पैशातून त्यांना घरी ध्यान करता आलं असतं. पण हे ध्यान करायचंच नाही, याला एक्झिबिशन म्हणतात, म्हणजे शो करायचा आहे. तर हा ध्यान नसून ध्यानाचा शो आहे आणि तो विवेकानंदांच्या मूर्तीच्या पायापाशी बसून चाललेला आहे. आता ध्यान ही भारतीय कल्पना खूप काळापासूनची आहे आणि याच्यात असं म्हणतात की शील तुमचं किती मोठं असेल तरच ध्यानाचे परिणाम, कारण सगळेच ध्यान करतील, पण ध्यानाच्या आधी शील पालन करावं लागतं. वाणीनं कोणाला दुखवायचं नाही, पंचशील आहेत भारतीयांनी मानलेली. वाणीनं कोणाला दुखवायचं नाही, शरीरानं कोणाला जखम करायची नाही, स्वतः कुठलाही अहंकार असला तर तो मनातून काढून टाकायचा. तर हे जे शील आहे हे शील पालन न करता तिथे आहेत. मी विपश्यना करतो तर आणखीन एक मित्र भेटला काँग्रेसचा त्यावेळेला, तर त्याला मी म्हणलं की तुझा नेत्याला तू सांग, मी सांगून तो ऐकणार नाही, तो नेता माझ्या ओळखीचा आहे, तर त्याला इगतपुरीला बोलव, अकरा दिवस मौन असतं आणि चोवीस तास ध्यान असतं. तर तो म्हणला नको नको, तू असा डाव टाकू नकोस. म्हणलं काय डाव टाकला? तर म्हणले तुला त्या आमच्या पुढाऱ्याला काही करता येत नाही, तर तो बसला की त्याची सगळी पापा येतील ना त्याच्या डोळ्यासमोर, तर त्याला इंगळ्या डसाव्यात अशी तुझी कल्पना आहे, म्हणून मी अजिबात सांगणार नाही. म्हणलं याच्यातला विनोद सोडून द्या, पण मन चंचल आहे, मनामध्ये समोर सगळेच सुविचार कुविचार केलेली पाप सगळी भूत नाचतात आणि त्यात ध्यान लावून, ध्यान म्हणजे शून्य विचार करणं, शून्यापर्यंत यायचं. ही काय कल्पना आहे की ध्यानामध्ये तुम्ही शून्यत्व का स्वीकारायचं? महात्मा गांधींना म्हणले तर धुळीच्या कणापेक्षाही स्वतःला क्षुल्लक मानणं म्हणजे मग परत तुम्ही नवा विचार करू शकता. आमच्या मेडिकल क्षेत्रामध्ये वेडे माणसाचं वेड जाण्याकरता त्याला शॉक देतात इलेक्ट्रिकचे. ते इलेक्ट्रिकचे शॉक देऊन काय करतात तर त्याला मृत्यूचा अनुभव देतात, खोटा खोटा. म्हणजे इलेक्ट्रॉनिकली पाहिलं तर तो झिरो होतो, त्याच्या डोक्यातल्या सगळ्या वेव जातात. आणि मग त्याला डॉक्टर हिप्नोटाईज करून सांगतात तू असं वाग, तू तमुक वाग, तर त्याच्यात सुधारणा होते. माणसामध्ये असं साधं सांगून होत नाही, तो आधीच शून्य करावं लागतं, तेव्हा नवं त्या डोक्यात येतं. म्हणजे भांडं रिकामं करावं लागतं. आता हे भांडं कसं रिकामं करणार, यांचं भांडं केवढं मोठं आहे, हे पंचेचाळीस तासात ते करून ते नवा विचार करणार आणि नवे narendra modi आपल्याला पाहायला मिळणार, असे त्याच्या प्रचाराचा भाग येतो. आणि मीडिया त्याला साथ देतात, मीडिया कशालाही साथ देतात. ते मध्येच म्हणाले की माझा जन्म आईच्या पोटी झाला असं लोकांनी सांगितलं तर माझा त्याच्यावर भरोसा नाही, मी बायोलॉजिकल जन्म घेतलेला नाही. म्हणजे काय, मी अचानक टपकलोय, मला आई वडील नाहीत, अचानक टपकलोय म्हणजे हा देवाचा अवतार असतो. तर त्यांच्या स्वतःविषयीच्या कल्पना अहंकाराच्या इतक्या आहेत की त्याची बरोबरी इतिहासामध्ये मागचे शंभर दोनशे वर्ष, पुढचे शंभर दोनशे वर्ष कोणी करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं मी ईश्वराचा अवतार आहे किंवा ईश्वराचा देवदूत आहे आणि भारतामध्ये विकास कार्य करण्यासाठी मला पाठवलंय. आता तिथे हसत असतील सगळेच लोक, पण त्याच्यामध्ये विशेषतः गौतम अदानी आणि अंबानी हसत असतील की हा देशाचा विकास आहे का आमचा विकास आहे, काय सांगतोय, पण भारी बुवा सांगतोय असं त्यांना वाटत. आता कोणी असं स्वतःला इतका अहंकारी ईश्वरभक्त झालं तर त्याच्या जवळ जायचं असेल तर आरती करावी लागते. कुठल्याही देवाचं, देवाचा एक वीक पॉईंट आहे ना, देवाला आरती करावी लागते. आरती म्हणजे काय, स्तुती करावी लागते. दुर्गे दुर्घट भारी, तूच ग्रेट, तूच सगळं काही, संकट तूच आणते आणि त्यातलं विमोचन तूच करतो देवा. तर म्हणून त्याच्या भोवती भक्त तयार होतात. तर एक यांचा शिक शिकला सवरलेला भक्त आहे नरेंद्र narendra मोदींचा, तो टीव्हीमुळे अख्ख्या भारतातल्या जनतेला माहित आहे. त्याचं नाव संबित पात्रा, तो आहे ओरिसाचा. आता तो ज्या मतदारसंघात उभा आहे तिथे जगन्नाथपुरी या भागात आहे, म्हणजे जगन्नाथाचं मंदिर. आता जगन्नाथाचा रथ, जगन्नाथ हे इतकं की आपले महाराष्ट्रातले लोक सुद्धा जगन्नाथाला मानतात आणि त्याच्या दर्शनाला जातात, सगळ्या देशातून जातात. तर हा भाजपचा उमेदवार संबित पात्रा, त्याने असं सांगितलं की narendra modi हे ईश्वराचे देवदूतच नाहीत, केवळ साक्षात ईश्वर आहेत. म्हणजे ते आपलं नम्रतेनं म्हणतायत तसे मी देवदूत आहे. खरे ते इतके मोठे ईश्वर आहेत की हा जगन्नाथ नावाचा देव हा त्यांचा भक्त आहे, हा मोदी भक्त आहे असं देण्याचं, म्हणजे इतके वाह्यातपणे चालतात. आणि हे अशा वाह्यात लोकांकडे आपण सत्ता देऊन आपल्या आपलं स्वतःचं भवितव्य तर बिघडवतोच, पण आपल्या पुढच्या पिढ्यांचं, मुलांचं, नातवंडांचं, पतवंडांचं भवितव्य बुडवतो आहे. वास्तविक निवडणूक आयोगानं narendra modi यांच्यावर कारवाई करायला पाहिजे शिस्तभंगाची. हे आचारसंहिताची शिस्त मोडली, त्यांनी बंदी घालायला पाहिजे होती टीव्हीवर, प्रसार माध्यमावर, की त्यांचं ध्यान हे ध्यान करण्याचा कोणालाही अधिकार आहे, कारण ध्यान हे सर्वात इतरांना त्रास न देण्याचं झालं पाहिजे असतंच ते म्हणजे. तर ध्यान करण्याचा मूलभूत अधिकार सगळ्यांना. कोणी म्हणेल की बाबा मला आत्मपरीक्षण करून शहाणं व्हायचंय, तर कोणी शहाणं होऊ नये असं थोडंच आपण म्हणणार. पण इलेक्शनमध्ये प्रचाराला पर्याय म्हणून Kanniyakumari ला जाणं, त्या बोटीतून वगैरे पंतप्रधानांची सगळ्या सुरक्षा सहित त्या स्मारकाच्या तिथे जाणं, तिथे विवेकानंदाच्या जवळ बसणं, हे सरळ सरळ आचारसंहितेचा, निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे आणि याच्याबद्दल निवडणूक आयोगाने कारवाई केली पाहिजे. पण आता ईश्वरावर कोण कारवाई करणार? म्हणजे आपण माणसांना मतदान करतो का ईश्वराला करतो? म्हणजे उद्या असंही होईल पुढच्या इलेक्शनमध्ये की कोणी रामाला उभं करतायत, यावेळेला भाजपने रामाला उभं करायचा प्रयत्न केला, कोणी शिवाला उभं करायचा प्रयत्न करेल, कोणी विष्णूला करायचा प्रयत्न, कोणी ब्रह्मदेवाला करेल. म्हणजे स्वर्गामध्ये इलेक्शन होत नाहीत कारण भांडणं होऊ नयेत म्हणून, पण पृथ्वीवर देव येऊन इलेक्शन लढवायला लागले तर त्यांच्यात मारामारी होतील ना, आणि याचा परिणाम स्वर्गावरही होईल, म्हणजे जर असला तर. तर मुद्दा असा आहे की आपले पंतप्रधानांनी सबंध या अडीच महिन्यामध्ये जनतेचा प्रश्न बोललेच नाही. मी मी मोदी म्हणतो, मी मोदी गॅरंटी देतो, ही माझी गॅरंटी आहे. त्यांचा निवडणूक जाहीरनाम्यामध्ये प्रत्येक पानावर मोदी आहे कार्यक्रमापेक्षा. तर मी तर तर त्याने मी तुम्हाला मान्य आहे की नाही याच्यावर निवडणूक घेतली. भाजप मान्य आहे की नाही असा प्रश्न झाला नाही कुठे. म्हणजे भाजपला उगाच वाटत असेल आपला उमेदवार निवडून आला, पण भाजपचा जाहीरनामा आहे, भाजपची कारकीर्द आहे, भाजपची सत्ता आहे, असं कुठे काय आलेलं नाही. सगळं मोदी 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 हवेत का मोदी नकोत एवढ्या एकाच प्रश्नासाठी ही निवडणूक झालेली आहे. आणि याने जवळजवळ साठ सत्तर वेळा आचारसंहितेचा भंग केला आहे. त्यात शेवटचा भंग हा त्यांचं हे जे अफलातून ध्यान प्रकरण आहे त्याच्यातून झालेलं आहे.